अरे हे काय तुझ्या हातावर काय आलंय, ही कसली गाठ आहे बाबा, हे वेळेवर बघ, चेक करून घे, असं पेशंटना कुठे सांगितलं जात असतं. मग त्या गाठी आल्यावर पेशंटचा जेव्हा कॉन्फिडन्स जातो तर तेव्हा त्यांना प्रश्न पडतो की ह्याच्यावर काही ट्रीटमेंट आहे की नाही. Lipoma ह्याला आयुर्वेदानुसार मेदोज ग्रंथी असं म्हटलं जातं. ह्याचा उल्लेख आयुर्वेदामध्ये ग्रंथांमध्ये सुद्धा आलेला आहे. आणि त्याच्यावर योग्य ती ट्रीटमेंट, त्याच्यावर पथ्यापथ्य काय करणं गरजेचं आहे हे सुद्धा आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये आलेलं आहे. पहिले थोडीशी दिसते, मग हळूहळू पूर्ण शरीरभर यायला चालू होतात.
तर नेमकं नमस्कार, Easy Ayurveda for You with Doctor Rucha या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये मी तपस्या नेवे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आपण दरवेळेस काहीतरी वेगळा विषय घेऊन येतो. मागच्या वेळेस आपण अपचन बघितला, मधुमेह बघितला आणि बरेच काही एपिसोड आपले झाले. यामध्ये ज्यावेळेस तुमच्या कमेंट्स येतात, तुमच्या प्रतिक्रिया येतात किंवा काही प्रश्न तुम्हाला पडतात आणि ते तुम्ही डॉक्टरांना विचारता, त्यावेळेस नक्कीच तुमच्या शंकांचं निरसन होत असणार. अशीच काही एक समस्या आमच्याकडे घेऊन एक पेशंट आला होता, ती म्हणजे त्याला एक गाठ झाली होती. आता ती गाठ नेमकी कसली होती, काय होती, कारण आपण बरेच वेगवेगळे प्रकार ऐकत असतो की ज्यावेळेस शरीरामध्ये अशा वेगवेगळ्या ठिकाणी या गाठी दिसून येतात त्यावेळेस खूप घाबरायला होतं. पण मग खरंच तसं घाबरण्याचं काही कारण असतं का? तर असंच lipoma नावाचा जो आजार आहे किंवा ती जी गाठ येते त्याला lipoma असं म्हणतात असं मी ऐकलं. आता नेमकं lipoma म्हणजे काय हा मला प्रश्न पडला आणि म्हणून मी थेट आता डॉक्टर रुचा यांच्याशी त्या विषयावर बोलणार आहे. डॉक्टर रुचा, तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत.
नमस्कार.
मी आत्ता म्हटलं तसं की शरीरामध्ये आपल्या वेगवेगळ्या ज्या काही बदल घडत असतात तर त्याच्यामध्ये बऱ्याचदा असं होतं की अचानक कुठेतरी एखादी गाठ शरीरामध्ये दिसायला लागते, ती वरती दि यायला लागते आणि मग प्रश्न पडतो की हे कशामुळे होतंय, का होतंय आणि मग नेमकं त्याचं कारण काय असतं, असे वेगवेगळे प्रश्न तेव्हा त्यावेळेस पेशंटच्या मनामध्ये येतात.
बरोबर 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 बरोबर.
तर lipoma हा नेमका काय प्रकार आहे?
ओके. lipoma ह्याला आयुर्वेदानुसार मेदोज ग्रंथी असं म्हटलं जातं आणि ह्याचा उल्लेख आयुर्वेदामध्ये ग्रंथांमध्ये सुद्धा आलेला आहे.
अच्छा, हम्म,
आणि त्याच्यावर योग्य ती ट्रीटमेंट, त्याच्यावर पथ्यापथ्य काय करणं गरजेचं आहे हे सुद्धा आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये आलेलं आहे. तर आता जेव्हा शरीरावर कुठेतरी गाठ दिसते तेव्हा पेशंट पहिले घाबरून जातात. सो ते जाऊन डॉक्टरांना दाखवतात, पण चांगला डॉक्टर असेल तर तो तेव्हाच तिथे निदान करतो की ही कसली गाठ आहे. हा, जर लायपोमाची गाठ त्याला जाणवली तर त्याचं तो निदान तो योग्य करतो. पण जर पेशंटना त्या पुढे जाणं गरजेचं असेल तर त्याच्यासाठी बायोप्सी करणं किंवा नीट टेस्टिंग करणं हे कुठेतरी गरजेचं असतं.
बरोबर. बरोबर.
पण जेव्हा एकदा आपल्याला कळतं की नाही बाबा ही लायपोमाचीच गाठ आहे, म्हणजे चरबीची गाठ, जर तेव्हा आपल्यालाही कळलं की चरबीची गाठ आहे तर मग त्याच्यावर आपण वेळेवर ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. कारण काय काय होतं, पेशंटमध्ये हळूहळू त्या वाढायला लागतात.
हम्म.
म्हणजे पहिली एखादीच गाठ येते, मग नंतर त्या वाढायला लागतात आणि मग नंतर पूर्ण शरीरावर ह्या गाठी यायला लागतात.
हो.
पण ह्या गाठींचा कुठेही हार्म आपल्या शरीरावर नाही, म्हणजे आजार असंच आपण त्याला म्हणत नाही, पण हे फक्त कॉस्मेटिक चेंज दिसायला आपल्या शरीरावर लागायला लागतो की म्हणजे त्या गाठी एवढ्या दिसायला लागतात की पेशंटचा कुठेतरी कॉन्फिडन्स लेवल पहिले कमी व्हायला लागतो की अरे हे नक्की काय आहे.
अच्छा. हम्म.
आणि प्रत्येक जण पहिले येऊन विचारतो, अरे हे काय तुझ्या हातावर काय आलंय, कसली गाठ आहे बाबा, हे वेळेवर बघ, चेक करून घे, असं पेशंटना कुठे सांगितलं जात असतं.
हो.
मग त्या गाठी आल्यावर पेशंटचा जेव्हा कॉन्फिडन्स जातो तर तेव्हा त्यांना प्रश्न पडतो की ह्याच्यावर काही ट्रीटमेंट आहे की नाही. पण अनेक असे माझे पेशंट्स आहेत की त्यांना पहिले सांगितलं गेलं की ह्याच्यावर काही ट्रीटमेंटच नाही, हा सो सर्जरीच करणं हेच एक ऑप्शन आहे.
हो.
पण पेशंटनी मला सांगितलं की मॅडम आम्ही सर्जरी केल्या पण सर्जरी नंतर आम्हाला परत तिथे गाठी यायला लागल्या.
हो.
म्हणजे हा जर फक्त कॉस्मेटिक चेंज आहे तर मग पेशंटच्या मनात प्रश्न आला की आम्ही नक्की किती गाठींना काढणार, जर शरीरभर असतील तर नक्की रिमूव्ह तरी आम्ही किती करणार. मग त्याच्यानुसार त्यांना आयुर्वेदानुसार जेव्हा माझ्या ओपीडीला जेव्हा ते आले त्यांना मी म्हटलं की आयुर्वेदानुसार ह्याच्यावर ट्रीटमेंट असते, तुम्ही पहिले हे घेऊन चालू करा, औषधं चालू करा.
बरोबर.
जेव्हा पेशंटनी औषधं चालू केली तेव्हा कुठेतरी त्यांना पहिल्या एका महिन्यात त्या गाठी मऊ पडायला लागल्यात असं दिसायला लागलं.
हम्म.
म्हणजे जी गाठ असते त्याचा जो उंचवटा आहे तो हळूहळू फ्लॅट व्हायला लागलेला दिसायला लागला.
हम्म.
त्याच्यानंतर कुठे कुठे त्या मऊ पडायला लागल्या, कधीतरी त्या गाठी आहेत ह्या दुभंगलेल्या दिसायला लागल्या आणि नंतर हळूहळू त्या गाठी पूर्ण फ्लॅट झालेल्या दिसायला लागल्या. तर हे का होतं, शरीरामध्ये काय घटना होतात, तर ती चरबीच आहे.
अच्छा.
सो चरबी ही प्रत्येकाच्या शरीरामध्ये आहे, पण जेव्हा ह्या चरबी ही जी चरबी आहे ती शरीरामध्ये स्किन आणि मसल ह्याच्यामध्ये जेव्हा ती साठायला लागते तेव्हा तिथे मोठं एखादं टेंगुळ कसं येईल तसं दिसायला लागतं किंवा मोठा उंचवटा आलेला तिथे दिसायला लागतो.
बरोबर. हो. पण मग ही चरबी का साठते मसल आणि याच्यामध्ये ती का साठते, याचं काय कारण असतं त्याच्या मागे?
काही पेशंटमध्ये हे जेनेटिकली असतं.
अच्छा.
हा म्हणजे multiple lipoma जेव्हा असतं तर तेव्हा त्यांच्या आई वडिलांमध्ये दिसून आलेले असतात गाठी, किंवा काका काकूंमध्ये म्हणजे कोणीतरी कझिन्स मध्ये किंवा कुठेतरी ते दिसून आलेलं असतं.
हम्म. बरोबर. हम्म. ब्लड रिलेशन मध्ये कुठेतरी हे असतं.
सो कोणातरी मध्ये ते नक्की असतातच असतात, आई वडिलांमध्ये तरी असतात.
हम्म. अच्छा.
कधीतरी मार लागलेला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा लायपोमाचं फॉर्मेशन होऊ शकतं. म्हणजे ऍक्सिडेंटल काही मार लागलेला आहे तर एकदा चालू झालं की मग त्या हळूहळू पुढे यायला लागतात.
ओके. हम्म. अच्छा.
आणि जेव्हा शरीरामध्ये उष्णता खूप वाढलेली असते किंवा घाम हा खूप एक्स्ट्रीम लेवलला किंवा एकदमच कमी प्रमाणात येत असतो, सो तेव्हा जी आपल्या शरीरातली जी उष्णता वाढते त्यामुळे जे फॅट्स आहेत त्यातलं जे पाणी आहे ते शोषून घेतलं जातं.
अच्छा.
आणि त्याचे मग गोळे गोळे बनायला लागतात.
हो.
त्यामुळे त्या काही हार्मफुल नाहीयेत, म्हणजे त्या शरीराला कुठल्याही त्रास देणाऱ्या नाहीयेत.
अच्छा.
आजार म्हणून त्या कुठलाच आपल्याला त्रास देत नाही, फक्त त्या दिसायला खराब दिसायला लागतात आणि मग पेशंटचा कॉन्फिडन्स लेवल कमी व्हायला लागते. आणि चार पाच असतात तेव्हा त्यांना काही वाटत नाही, पण ह्याच गाठी जेव्हा पूर्ण शरीरभर व्हायला लागते तेव्हा मात्र पेशंटना वाटतं की ह्या गाठी माझ्या गेलेल्या लवकरात लवकर बऱ्या आहेत.
हो. पण मग आता समजा एक गाठ आलेली असेल एखाद्या व्यक्तीला, तर मग तशा अनेक गाठी यायला सुरुवात होते की एकच येऊन मग थांबते आणि काय होतं नेमकं?
हो हो नाही, जेव्हा पहिले थोडीशी दिसते मग हळूहळू पूर्ण शरीरभर यायला चालू होतात.
ओ
म्हणजे नुसतीच एका ठिकाणी ती राहत नाही, तर पूर्ण शरीरभर त्या यायला चालू होतात. म्हणजे पाठीवर, हातावर, मांडीवर किंवा चेहऱ्यावर सुद्धा हळूहळू त्या दिसायला लागतात. सो त्या पेशंटमध्ये आपण त्यांना काही पथ्य पण सांगतो.
बरं.
म्हणजे माझ्या ओपीडीला आल्यावर मी त्यांना पथ्य सांगते की ह्या ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे, काय खाणं गरजेचं आहे, काय खायचं नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि रेग्युलर म्हणजे लॉंग टर्म पर्यंत आपण त्यांना ट्रीटमेंट देत असतो. म्हणजे पेशंटना मी सांगते की तुम्हाला पुढचे पाच ते सहा महिने तरी रेग्युलर औषधं घेणं गरजेचं आहे. कारण काय काय असतं, काही पेशंटना अगदी सात दिवसात पण फरक पडतो, काहींना एका महिन्यात पडतो. हा हळूहळू आपल्याला त्यांची ती ग्रोथ आहे ती दिसायला लागते. म्हणजे पहिले ती पातळ होणार आहे, मग त्याच्यानंतर ती फुटते किंवा कधीतरी एकदम म्हणजे माझी एक पेशंट होती जे पुण्याला होत्या, त्यांच्या मानेवर एवढी मोठी गाठ आलेली होती आणि माझ्याकडे त्या आल्या तेव्हा ना त्या स्कार्फ गुंडाळून आलेल्या होत्या.
बरोबर.
तर त्यांनी मला दाखवली आणि बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात ती साईजमध्ये होती. त्यांना आपण मी त्यांना व्यवस्थित ट्रीटमेंट लिहून दिली. त्या दर महिन्याला मात्र मला दाखवायला यायच्या, फॉलोअप द्यायच्या. तिसऱ्या महिन्यामध्ये त्यांना तो स्कार्फ वापरावा लागत नव्हता, कारण काय त्यांच्या त्या मानेवरती गाठ दिसत नव्हती.
क्या बात. हम्म.
आतून थोडासा लेअर फॅटचा होता, पण मात्र त्यांची ती गाठ ही पन्नास टक्क्याहून जास्त ती कमी झालेली होती आणि हे तीन महिन्यात त्यांना दिसून आलेलं होतं.
बरं. हम्म.
तेव्हा त्यांना कुठेतरी कॉन्फिडन्स बसला की लायपोमासाठी म्हणजेच मेदाच्या गाठींसाठी ट्रीटमेंट आहे आणि ते कमी व्हायला आपल्याला मदत होते.
बरोबर.
सो असे माझे अनेक पेशंट आहेत की ज्यांना लायपोमासाठी खूप सुंदर गुण मिळालेले आहेत.
बरोबर. मी या ज्या गाठी असतात तर तिथे काही पेनिंग वगैरे असतं का त्यांना?
नाही, जास्त प्रमाणात पेनिंग दिसून येत नाही, पण एखादी नर्व एंडिंगवर जर गाठ आलेली असेल तर मात्र त्यांना ती प्रेस झाली, कोणी टच केलं तर मात्र ती त्यांना तिथे पेन होत असते, पण नाहीतर त्यांना तिथे जास्त प्रमाणात पेन हे दिसूनच येत नाही.
दुखतात का त्या? अच्छा. हां. ओके. हम्म, हम्म, हम्म.
सो ती नॉन पेन त्याच्यामध्ये नसतं, पेन नसतं.
बरोबर, बरोबर. पण मग ह्या गाठी तुम्ही म्हणालात की निर्माण होण्यासाठी किंवा त्या आल्यानंतर तुम्ही पेशंट्सना काही पथ्य सांगतात की हे करा किंवा हे करू नका, तर नेमकं काय केल्यामुळे किंवा काय झाल्यामुळे त्या गाठी आलेल्या असतात?
हो हो. कसं असतं की आपल्या शरीरामध्ये आपण जेव्हा लिपिड प्रोफाईल चेक करतो त्याच्यामध्ये ट्रायग्लिसराइड्स येतं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये येतं की किती लिपिड्समध्ये किती शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल किती आहे, ट्रायग्लिसराइड किती आहे, आणि हे सगळं जे आहे तेच म्हणजे एक प्रकारचं ते लिपिडच आहे.
हम्म.
जी फॅट्स आहेत ती पण लिपिड्सच आहेत.
हां.
सो त्याचं कुठेतरी रक्तामध्ये वितळल्या गेल्या पाहिजेत त्या.
हम्म,
ते होणं कुठेतरी गरजेचं असतं. तर त्या ज्या काही गाठी आहेत ह्या चरबीच्या आहेत, तर त्याचं कुठेतरी लेखन होऊन म्हणजे खरवडल्या काढून काढून त्या बाहेर पडल्या पाहिजे आणि त्या रक्तात विरघळून मग त्या शरीराबाटे टॉक्झिन्स वाटे ती बाहेर पडली पाहिजे. त्यासाठी कुठेतरी जसं पेशंट्समध्ये फॅटी लिव्हर दिसून येत असतं किंवा फायब्रॉइडची टेंडन्सी असेल तर त्यांच्यामध्ये सुद्धा लायपोमाचं प्रमाण, आणि आजकाल लायपोमाचं प्रमाण हे खूप जास्त प्रमाणात दिसायला लागतं की मी जेवढे पेशंट्स आज बघितले त्याच्यामध्ये लायपोमाचं सगळ्यात जास्त प्रमाण मी बघितलेलं आहे.
बरोबर. हम्म. बरोबर.
सो त्याच्यामध्ये मी बघून त्यांना सांगितलेलं होतं की मग हळूहळू त्यांच्या हातावरची जी काही दिसत होत्या त्या पहिले त्यांना व्हिजिबिलिटी त्यांना आता काहीच नाही, म्हणजे त्या म्हणाल्या की मला आता वरून काही दिसत नाही की इथे गाठ होती आधी, किंवा हे त्यांना हळूहळू दिसायला लागतं.
हम्म.
म्हणजे एक ठाण्याची पेशंट होती, तिच्या मानेवर होता. सो त्या म्हणाल्या की मॅडम आता तीन महिन्यानंतर मला ती गाठ कुठे हे शोधावं लागतं तेल लावण्यासाठी. सो त्यांना आपण औषधं मी जेव्हा देते त्यांना ओपीडीमध्ये तर तेव्हा त्यांना जी औषधं दिली जातात तेव्हा त्यांना जी औषधं दिली जातात ती एकतर आयुर्वेदिक औषधं असतात, त्याचबरोबर त्यांना आपण तिथे उटणं लावायला देत असतो आणि तेल सुद्धा तिथे लावायला देत असतो आणि ती विरघळणं म्हणजे ती रक्तात विरघळून निघून जाणं हे कुठेतरी गरजेचं असतं. सो त्यासाठी आपण त्यांना योग्य ती ट्रीटमेंट मी त्यांना ओपीडीला लिहून देत असते. सो असे माझे अनेक पेशंट्स आहेत की जे लायपोमासाठी आपल्याकडनं ट्रीटमेंट घेत आहेत आणि त्यांना सुंदर गुण मिळालेले आहेत.
हम्म, हम्म.
म्हणजे त्यांना तो कॉन्फिडन्स आला की ह्याच्यासाठी फक्त सर्जरीच हेच एक ऑप्शन नाहीये, कारण का सर्जरी केली तरी तिथे परत गाठी यायला लागतात, तर औषधांनी सुद्धा या गाठी कमी होऊ शकतात.
बरोबर. हम्म.
आणि योग्य पथ्य पाळलं म्हणजे केळं, सीताफळ, लोणचं, पापड, दही हे खायचं नसतं. त्याचबरोबर पनीर हे बिलकुल खायचं नाही, पूर्ण अवॉइड करणं, म्हणजे त्याच्यामध्ये प्रोटीन बरोबरच सॅच्युरेटेड फॅट पण तेवढंच जास्त जातं.
हम्म. बरोबर.
सो त्यामुळे ह्या गोष्टी पूर्ण अवॉइड करायच्या असतात. त्याचबरोबर नॉनव्हेजचं प्रमाण हे कमी करायचं असतं.
हम्म.
स्वीट्स म्हणजे पेढे, बर्फी, बाहेरून जे आणलेलं स्वीट्स आहे त्याचं प्रमाण सुद्धा कमी करायचं असतं. त्याचबरोबर शेंगदाणा, मेथी, आलं लसूण, गरम मसाला ह्याचं प्रमाणही कुठेतरी आहारात कमी असणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे. हम्म, हम्म.
सो त्यांना आपण हे सांगतो. त्याचप्रमाणे कफ वाढणार नाही, जसं गोड पदार्थ आहे किंवा केळं, सीताफळ, लोणचं, पापड, दही हे पदार्थ कुठेतरी आपण त्यांना अवॉइड करायला सांगतो. सो पेशंट जेव्हा माझ्याकडे येतात तेव्हा हे सगळं पथ्य पाळायला मी त्यांना पहिलेच सांगते की तुम्हाला हे सगळं पाळावं लागणार आहे. योग्य ते ट्रीटमेंट आणि रेग्युलर घेणं ही तितकंच महत्वाचं असतं की एक महिना झाल्यावर पुढे दहा दिवस घेतलं नाही तर ते चालत नाही, मग त्यांना रेग्युलर नीट डिसिप्लिननी औषधं त्यांना पेशंट्सना घ्यावी लागतात.
हम्म. औषधं घ्यायला पाहिजे. हम्म, हम्म, हम्म.
सो त्यांना ते योग्य ते आपण ट्रीटमेंट सांगतो. त्याचबरोबर काही पेशंट्समध्ये जर खूप प्रमाणात असेल तर त्यांना आपण बस्ती चिकित्सा सुद्धा मी त्यांना ऍडवाइस करत असते की जर त्यांना खूप जास्त गाठी असतील तर बस्ती सुद्धा ते करू शकतात. सो अशा प्रकारे ही ट्रीटमेंट आपण आपल्या ओपीडीला देत असतो.
बरोबर. आता औषधांनी तुम्ही म्हणालात की खूप पेशंट्सना गुण आले, त्यांना त्या पूर्ण गाठी निघून गेल्या.
पण मग जसं सर्जरी केल्यानंतर पुन्हा गाठ येते, तर तसं ट्रीटमेंट घेतल्यानंतर पुन्हा काही महिन्यांनी गाठी येऊ शकतात का?
हो.
त्याची संभावना असते का?
नाही, तर हे का नाही होत, तर त्या गाठींचं नीट पचन झालेलं आहे शरीरामध्ये.
हां.
त्या गाठींना पहिले ह्या गाठीचं पचन कसं करायचं आहे, ती कशी विरघळवून घालवायची आहे, हे कुठेतरी आपल्या ब्रेनला आणि ह्या सिस्टीम्सना कळणं गरजेचं आहे.
हं.
सो ती जी सिस्टीम चुकलेली आहे ती कुठेतरी नीट रेग्युलेट करणं गरजेचे असते. त्यामुळे पेशंट्समध्ये परत त्या रिग्रो होणं किंवा हे प्रमाण दिसून येत नाही, कारण का त्यातलं आतलं जे रूट आहे ते पूर्णपणे निघून जातं, त्यामुळे त्यांना त्या गाठी परत दिसत नाही.
आता या ज्या गाठी आहेत, तर या साधारण कुठल्या वयोगटामध्ये जास्त प्रमाणात दिसून येतात? कारण तुम्ही म्हणालात की खूप प्रमाण सध्या वाढलेलं आहे.
हो हो.
तर मग हे लहान मुलांमध्ये जास्त दिसतं, तरुणांमध्ये दिसतं, की कुठल्या वयोगटात जास्त प्रमाणात हे व्हायला लागलंय?
ओके. सो मी जेवढं बघितलंय तेवढं पेशंटमध्ये यंग एजमध्ये दिसून येतात आणि फॉर्टी फिफ्टी नंतर पण दिसून येतात आणि काही काही पेशंटमध्ये तर वीस वीस वर्ष अंगावर ह्या गाठी असतात.
अच्छा. हं. बापरे!
म्हणजे मी जेवढे पेशंट बघितले त्याच्यामध्ये काही जणांना हे वीस वर्षापासून गाठी आहेत, असेही काही पेशंट होते.
हो.
काहींमध्ये चार वर्षापासून होते, काहींमध्ये सात आठ वर्षांपासून होते. सो त्याचं कितीही जुन्या असतील तरी त्या कधीही कॅन्सरच नसतात, त्या आपल्याला कुठलाही त्रास देत नाही, त्याचा काही हार्म नाही. फक्त काय तर त्या दिसायला विद्रूप दिसतात, एवढंच त्याचा प्रॉब्लेम असतो.
विद्रूप दिसतात.
बाकी त्या गाठींचा आपल्या शरीराला काहीही त्रास नसतो.
बरोबर. म्हणजे काही आता गाठी ज्या असतात, आता ह्या लायपोमाच्या वेगळ्या, पण काही गाठी ज्या असतात तर त्या त्याची टेस्ट केली जाते की बाबा हे पुढे कॅन्सरची गाठ म्हणून नाही ना ती कन्व्हर्ट होऊ होऊ शकते.
हो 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 हो.
तर तसं लायपोमाच्या गाठींचं नसतं.
सी बायोप्सी केली असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला कळतंच किंवा काय आहे, कसली गाठ आहे, ती बिनाईन आहे किंवा मॅलिग्नंट आहे का, हे बघणंही गरजेचंच आहे.
हं. हं. हं.
जर पहिली एखादीच गाठ आली असेल तेव्हा चेकअप करून घेतलं तर कधीही ते उत्तम आहे.
हं.
Because आपल्याला एकदा कळतं की ही फक्त लायपोमाची गाठ आहे, मग आपल्याला घाबरण्याचं काही कारण नसतं.
हं. बरोबर.
पण योग्य निदान हे डॉक्टरांकडनंच केलं गेलं पाहिजे. ते कधीही पेशंटनी स्वतःहून नाही करायचं आहे, ते डॉक्टरांना दाखवून मगच त्याच्यावर योग्य ते ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे.
करेक्ट.
जर ते म्हणाले की नाही ही फक्त lipoma आहे, त्यांना वाटतंय म्हणून, तर नाही, त्यांनी ती डॉक्टरांना दाखवणं गरजेचं आहे.
बरोबर.
कसली गाठ आहे ह्याचं निदान योग्य योग्य त्या डॉक्टरकडनं करून घेणं गरजेचं आहे.
ओके. आणि मग याच्यामध्ये स्त्री आणि पुरुष, तर प्रत्येकाची म्हणजे स्त्री आणि पुरुष यांचं फिजिक हे जे आहे ते पूर्णपणे वेगळं असतं, शरीरशास्त्र त्यांचं पूर्ण वेगळं आहे दोन दोघांचं.
हो.
तर मग ही लायपोमाची गाठ पुरुषांमध्ये झाली आणि स्त्रियांमध्ये झाली तर त्याच्यात काही फरक असतो का, की ती सारखीच असते?
नाही, दोघांमध्येही ती सारखी असते, त्याच्यात फरक असंच काही दिसून येत नाही.
हं.
फक्त स्त्रियांमध्ये ब्रेस्टमध्ये फायब्रोडिमा होऊ शकतात किंवा त्यांना फायब्रॉइड युट्रसच्या गाठी असतात, पण ह्या वेगळ्या प्रकारच्या गाठी आहेत, त्या चरबीच्या गाठी नसतात.
हं. हां. हां. चरबीच्या गाठी नसतात.
नाही, त्या फायबर्सच्या असतात किंवा वॉटर वॉटरच्या असतात, फायब्रॉइड्सच्या असतात.
अच्छा अच्छा
सो ते त्याच्यामध्ये डिफरन्स जातो आणि ह्या ज्या गाठी आहेत ह्या वेगळ्या असतात. लायपोमाच्या गाठी ह्या प्युअरली फक्त चरबीच्या गाठीच असतात, त्याच्यात दुसरं काहीही नसतं, त्या हार्मफुल नसतात, त्यामुळे त्याला काहीही प्रॉब्लेम नसतो.
बरोबर. मग ह्यातला जो फरक आहे हा टेस्ट केल्यानंतरच कळतो की ही लायपोमाची आहे का दुसऱ्या कसली आहे ते.
हो, येस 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 येस
हे टेस्टिंग तुम्हाला आधी करणं गरजेचं असतं.
बरोबर बरोबर
बरोबर. म्हणजे शरीरावर आपल्या कुठेही गाठ झाली असेल तर तुम्ही स्वतःहून काही ठरवू नका त्या बाबतीमध्ये. तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन त्यांचा सल्ला घ्या, ते काय सांगतायत त्यानुसारच तुम्ही ट्रीटमेंट करा. तुम्ही स्वतःहून त्याच्यावर काही करायला जाऊ नका.
बरोबर.
तर lipoma हा खरं तर तसं बघायला गेलं तर फार सिरियसली घेण्यासारखा आजार नाही आहे, पण तरीसुद्धा तो काळजी घेण्याचा नक्कीच आहे. आणि गा आपल्याला प्रत्येकालाच खूप छान दिसायला, प्रेझेंटेबल राहायला आवडतं आणि आजचा तोच जमाना आहे. त्याच्यामुळे या गाठी जर तुम्हाला झाल्या तर घाबरून जाऊ नका. तुम्ही जरूर डॉक्टर रुचा यांना संपर्क करा, कारण त्याच्यावरती इतकी छान औषधं त्यांच्याकडे आहेत, इतकी छान ट्रीटमेंट आहे की प्रत्येक त्यांच्या पेशंटला खूप चांगला गुण आलेला आहे. तर त्याच्यामुळे कुठलीही गाठ आपल्याला झाली तर नक्कीच घाबरून जाऊ नका. डॉक्टरांकडे जा, त्यांचा योग्य तो सल्ला घ्या आणि तुमच्या स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवरती डॉक्टर रुचा यांच्याकडे अपॉइंटमेंट आजच बुक करा. आणि अर्थातच आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे असेच व्हिडिओ बघत राहा, तुमच्या कमेंट्स देत राहा, तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही डॉक्टरांना विचारू शकता. तुम्हाला नक्कीच योग्य ते मार्गदर्शन त्यांच्याकडनं केलं जाईल. आणि नवीन विषय घेऊन आपण पुन्हा लवकरच नव्या एपिसोडमध्ये भेटू. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार डॉक्टर रुचा, धन्यवाद.
नमस्कार.